गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
वडगाव येथील खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक. हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ यश किरण दाभाडे, वय 19, राहणार साठे चौक अंबप यास सायंकाळी 5:45च्या वेळी पूर्वीच्या वादाच्या कारणावरून हर्षद दाभाडे, राहणार अंबप व यांच्या इतर साथीदार यांनी मिळून एडक्यासारख्या हत्याराने वार करून गंभीर जखमी करून ठार केल्याबद्दल वडगाव पोलीस येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक व LCB यांना खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास पथके नेमून आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे LCBचे दोन पथके तयार करून खून झालेल्या जागेचा व आजूबाजूच्या परिसरातून माहिती घेऊन तपास सुरू केला असता या तपासामध्ये मयत यश दाभाडे यांनी आरोपी हर्षद दाभाडे यांना एका वर्षापूर्वी मारहाण केली होती. त्यावेळीपासून हर्षद दाभाडे व दोन मित्र असा तिघांचा मिळून दिनांक 2/12/2024 रोजी पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून मयत यश दाभाडे हा अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ बसला होता. या ठिकाणी एका मोटरसायकलावरून जाऊन एडक्यासारख्या धारदार हत्याराने गंभीरपणे मारहाण करून जागीच ठार मारून तिथून ते पळून गेले व नंतर इंस्टाग्राम अकाउंटवरून "तभी तो दुश्मन जलते है हमारे नामे 302" अशी पोस्ट केली होती. या झालेल्या खुनामुळे अंबप गावासहित परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. LCBचे पथक शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की आरोपी हर्षद व त्यांचे साथीदार विजय चौक वारणानगर येथे येणार आहे. अशा माहितीच्या आधारे वारणानगर येथे जाऊन आरोपी हर्षद दीपक दाभाडे, वय 19, राहणार माळवाडी, शफीक उर्फ जोकर शौकत मुल्ला, वय 19, आनंदनगर कोडोली व एक अल्पवयीन अशा तिघांना सापळा रचून ताब्यात घेतले व गुन्हा केल्याची कबुली केले. पुढील तपासासाठी वडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी LCBचे निरीक्षक रवींद्र कमळकर, सहाय्यक पोलीस चेतन मुसुटगे, उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार हिंदूराव केसरे, युवराज पाटील, समीर कांबळे, शिवानंद मठपती, संजय कुंभार, सागर माने, विजय इंगळे, संजय पडवळ, विनोद चौगले, कृष्णात पिंगळे, विनोद कांबळे, यशवंत कुंभार, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे यांनी कारवाई केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.